राजन साळवींनी ठाकरेंची साथ सोडल्यानंतर विनायक राऊतांनी देखील हल्लाबोल केलाय. आता कुणाच्या उरावर बसणार असा टोला विनायक राऊत यांनी लगावला आहे. यावर राजन साळवी यांनी देखील गौप्यस्फोट केलाय. लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीमध्ये सामंत बंधू आणि राऊतांनी मिलीभगत केली होती असा आरोप राजन साळवी यांनी केला आहे.
उदय सामंत आणि किरण सामंत यांना चेकमेट करण्यासाठी, यांना शह देण्यासाठी शिंदे गटाने राजन साळवींना घेऊन एक पर्याय उभा करण्याचा केविलवाना प्रयत्न केलेला आहे. केविलवाना प्रयत्न, कारण राजन साळवींमध्ये तेवढे गट्स नाही आहेत. आता फक्त मला काळजी एकच आहे की कोण कोणाच्या उरावर आणि कधी बसतो हे बघत राहणं.
आता ते विनायक राऊत हे सामंतांचे किती जवळचे होते, सामंतांचं आणि विनायक राऊत किती मिलीजुली होती ह्याचे अनेक पुरावे माझ्याकडे आहेत. आणि म्हणून या विधानसभा निवडणुकीमध्ये सामंतांनी मदत विनायक राऊतला केली. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये विनायक राऊत पराभूत झाले, पण लोकसभेच्या निवडणुकीत, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा विनायक राऊतनी त्यांना मदत केली. ही वस्तुस्थिती तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यामुळे कोण कोणाचं नोकर, कोण कोणाचे संबंध हे सांगण्याची काही गरज मी नाही आहे.